दरम्यान आताची सर्वात महत्त्वाची बातमी, राष्ट्रवादीच्या शिबिराचा आजचा दुसरा दिवस आहे. Ajit Pawar कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल कार्यकर्त्यांना संबोधित करतील, तर धनंजय मुंडे आज शिबिरात हजर राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते, कारण धनंजय मुंडे काल उपस्थित नव्हते. त्याचबरोबर छगन भुजबळ सुद्धा आले होते, मात्र काही वेळ थांबून ते परत निघालेत. राष्ट्रवादीच्या शिबिराचा आजचा दुसरा दिवस आहे. Ajit Pawar कार्यकर्त्यांना संबोधित करतील. सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल कार्यकर्त्यांना संबोधित करणार असल्याची माहिती मिळते. तर धनंजय मुंडे आज शिबिरात हजर राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही त्यांचं शिबिर तितकंच महत्त्वाचं आहे, कारण सध्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष सतर्क झालेले आहेत, सक्रिय झालेले आहेत. त्याचबरोबर कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेताना दिसत आहेत, पदाधिकाऱ्यांशी संबोधित करताना दिसत आहेत आणि त्याचबरोबर आता Ajit Pawar कार्यकर्त्यांना आज संबोधित करतील. शिर्डी येथे शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, शिर्डीमध्ये आपण पाहिलं तर काल आणि आज असे 2 दिवस राष्ट्रवादी Congress Ajit Pawar पक्षाचं शिबिर सुरू आहे आणि आज आपण जर पाहिलं तर Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीचा शिर्डीत सुरू असलेल्या 2 दिवसीय अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस असून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष Ajit Pawar आज कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. त्यासोबत सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे देखील कार्यकर्त्यांना संबोधन करणार आहेत. आपण पाहिलं तर 9:30 वाजता आता सकाळी काही वेळातच ह्या शिबिराला सुरुवात होणार आहे. संविधानावरील आधारित एक चित्रफीत दाखवून या खरं तर शिबिराची सुरुवात जी आहे ती होणार आहे.
जी
आणि आपण पाहिलं तर एक मोठी गोष्ट समोर येते आहे. धनंजय मुंडे यांच्या येण्यावरून सध्या चर्चा रंगलेल्या आहेत, कारण आजच्या जे कार्यक्रम पत्रिका आहे यामध्ये 10:20 ते 10:50 असा जो वेळ आहे तो धनंजय मुंडे यांना भाषणासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे.
जी
आणि धनंजय मुंडे हे येतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यासोबत हसन मुश्रीफ असतील, सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील आणि Ajit Pawar हे आज कार्यकर्त्यांना संबोधन करणार आहेत.
जी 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 चेतन, पाहायला गेलं तर धनंजय मुंडे येण्याची शक्यता आहे, मात्र छगन भुजबळांचं काय?
प्रज्ञा.
छगन भुजबळ सुद्धा काल आले होते, काही वेळ ते थांबले आणि परत गेले. तर या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, आज मुंबईमध्ये मुंबई मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि काल ज्या वेळेला छगन भुजबळ या ठिकाणी दाखल झाले होते त्यावेळेला त्यांनी पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना देखील या संदर्भात कळवलं होतं. सुनील तटकरे यांच्याशी देखील त्यांनी बातचीत केली होती आणि आपण पाहिलं तर गेल्या 20 वर्षांपासून छगन भुजबळ जे आहेत ते मुंबई मॅरेथॉनला भेट देत असतात आणि त्याच पार्श्वभूमीवर आज देखील छगन भुजबळ जे आहेत ते मुंबई मॅरेथॉनला जाणार आहेत.
जी
त्यामुळे आज छगन भुजबळ जे आहेत ते शिर्डीत येण्याची शक्यता जी आहे ती कमी आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.